Namaskar, The Banana leaf या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यात अनेक जण व्रत, उपवास आणि धार्मिक विधी करतात. त्यांचा शेवट किंवा मध्यभागी ब्राह्मण भोजन देणे हे पुण्यकर्म मानले जाते.
तसेच जेवणानंतर दक्षिणाही दिली जाते.
ब्राह्मण भोजन म्हणजे ब्राह्मणांना आमंत्रण देऊन त्यांचा सत्कार करून शुद्ध सात्विक जेवण वाढणे.
मंत्रोच्चार पठण करून आशीर्वाद घेतात. घरातील नारळाच्या रूपातील ब्राह्मणाचा नारळ बदलून नवीन नारळ ठेवला जातो. भोजनाची पूर्वतयारी ही घरातील सर्व मंडळी करून देतात. ब्राह्मण स्वतः गोडाधोडाचे जेवण बनवतात.
गोव्यातील गोडाचा पदार्थ म्हणजे चणा डाळ, साबुदाणा व नारळाच्या रसातून बनवलेले मणगाणे. भाताचा प्रकार हा वाळून केला जातो. फोडणीची डाळ बनवली जाते. भाजीतला पदार्थ असतो भरपूर खवलेलं खोबरं घातलेलं व फोडणी घालून केलेली बटाट्याची भाजी.
तसंच नारळाच्या रसातील सोलकढीही बनवली जाते.
केळीच्या पानावर भाजी, गोड पदार्थ, आमटी, भात, सोलकढी व इतर पदार्थ पानात वाढून घेतात. घरात नैवेद्य दाखवला जातो. गाईला व पितरांना पान वाढलं जातं. अशा प्रकारे ब्राह्मण भोजन केल्याने पुण्य लाभते, व्रते उपवास सिद्ध होतात व घरात आनंद व समाधान निर्माण होतं अशी श्रद्धा आहे. तर अशा तऱ्हेने हे ब्राह्मण भोजन पार पाडले जाते.
जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.